नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. शिरोळ येथील नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झाल्याने या पदासाठी इच्छुकांनी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. आपल्या संबंधित आघाड्या आणि राजकीय पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी श्री यांनी सौ यांच्याकरता जोरदार फिल्डिंग लावली आहे. मागील निवडणुकीत राजेंद्र यड्रावकर, गणपतराव पाटील आणि राजू शेट्टी यांच्या पाठिंब्यामुळे शाहू आघाडीने सतरा पैकी दहा जागेवर बहुमत मिळवत शिरोळ नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवला होता. तर भाजपनेही अनिल यादव यांच्या नेतृत्वात चांगली टक्कर देत एकूण सात जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे सध्याच्या निवडणुकीत कोणतीही आघाडी किंवा युती स्पष्ट न झाल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कोण राजकीय नेता कोणती भूमिका घेतो यावर शिरोळ नगर परिषदेचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण यावर्षी मात्र सुरुवातीला Mahayuti विरुद्ध MahavikasAghadi अशी सरळ लढत अपेक्षित असताना आंदोलन अंकुशने पालिका निवडणुका लढवण्याची घोषणा केल्याने ही निवडणूक आता तिरंगी होणार हे जवळपास स्पष्ट झालं आहे. अनेक इच्छुकांची नावं आता समोर येत आहेत. यामध्ये Mahayuti आणि घटक पक्ष आघाडीकडून सरिता अरविंद माने या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत.
तर शिवानी सूरज कांबळे.
आणि कुमुदिनी सुशांत कांबळे यांनी देखील महायुतीतून उमेदवारीमध्ये आपली दावेदारी दाखवली आहे. तर महाविकास आघाडीकडून देखील माजी पंचायत समिती सदस्या योगिता कांबळे, संगीता माने, श्वेता दादा काळे या इच्छुक उमेदवारांनी दावेदारी निश्चित केली आहे. निवडणुकीच्या तोंडावरच आंदोलन अंकुशने देखील सक्रिय झालं असून तिसरी आघाडी तयार करण्याच्या तयारीत आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवारी मागितली आहे का हे अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आलं आहे. स्थानिक नेतृत्वाचा प्रभाव पाहिला तर महायुतीमध्ये आमदार अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष अमरसिंग पाटील आणि डॉक्टर अरविंद माने यांच्याकडे नेतृत्व असणार आहे. तर महाविकास आघाडीकडून युवा नेते पृथ्वीराज यादव, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील आणि राजू शेट्टी यांच्याकडे असणार आहे. तिन्ही आघाड्यांकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्याने उमेदवारी कोणाला द्यायची याची चाचपणी सुरू आहे. महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज यादव, Mahayuti घटक पक्षाकडून माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, आंदोलन अंकुशकडून धनाजी चुडमुंगे यांनी जोरदार मोर्चे बांधणी करत प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे शिरोळमधील नगराध्यक्ष पदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.